भक्ष्याच्या शोधात बिबट्या अडकला पोल्ट्रीत. पहिने ग्रामपंचायत अंतर्गत बोरोचीवाडी शिवारात भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या म्हसाळ यांच्या पोल्ट्री शेडमध्ये बुधवारी तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते पाचच्या दरम्यान अडकलाय. पोल्ट्री फार्म मालकाच्या सकाळीच हा प्रकार निदर्शनास आला. बोरीचीवाडी येथील म्हसाळ यांची गावाबाहेरच कुक्कुटपालन शेड आहे. या शेडला पाच ते सहा फुटापर्यंत लोखंडी जाळे असून त्यावर शेडनेट बसवले. बुधवारी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास म्हसाळ हे नेहमीप्रमाणे कुक्कुटपालन शेडकडे गेले असता त्यांना शेडमध्ये बिबट्या दिसून आला. मात्र त्याला शेडमधून बाहेर पडता येत नव्हतं. ही माहिती त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यासह सर्व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. वन विभागाच्या रेंज स्टाफ टीम येऊन बिबट्याला भुलीचं इंजेक्शन गनद्वारे देऊन रेस्क्यू करण्यात आलं. काही वेळानंतर बिबट्या पिंजऱ्यात घेऊन गेले. बिबट्या अडकल्याची माहिती मिळताच त्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जयवंत हागोटे, त्र्यंबकेश्वर.